तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन नवीन व्लॉग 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 नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि आपल्या अर्पिताताई काहीतरी विशेष घेऊन आलेले आहेत. काय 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 म्हणायचं अर्पिताताई तुम्हाला नेमकं?
तर नमस्कार मित्रांनो, तर मी आहे न्यूज रिपोर्टर. तर तुम्हाला महत्वाची बातमी सांगायची म्हणजे काय झालं माहितीये का?
तर खरं सांगायचं म्हणजे आपल्या रानातल्या रानटी न्यूज रिपोर्टर आहेत आणि आपण त्यांच्याशी एक विशेष चर्चा आणि विशेष मुलाखत घेणार आहोत. तर या मुलाखतीत काय होतंय आणि काय नाही याची तुम्हाला देखील आतुरता लागलेली असेल, म्हणून मी आता पटकन मुलाखतीला चालू करतो.
नंग तुम्हीच बोला की.
नाही नाही, न्यूज रिपोर्टर तुम्ही आहात ना?
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला महत्वाची सांगायची
रानटी न्यूज रानटी न्यूज रानटी रानटी न्यूज रिपोर्टर आता आपापली काय असेल ती त्यांचं चालू करायला लागलेली आहे ती.
कांटी न्यूज रिपोर्टर ना.
हां,
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रानटी न्यूज रिपोर्टर.
कंटिन्यू. हां, बरोबर आहे की कंटिन्यू न्यूज रिपोर्टर. हां,
तर तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे काय माहितीये का, तर आता गारवा खूप वाढलेला आहे, म्हणजे थंडी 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 खूप वाढलेली आहे.
गारवा नाही हो मॅडम, थंडी म्हणा, थंडी. हां हां
तर त्या थंडीमुळं मला बाहेर जाणं आवश्यक झालं, म्हणजे शक्य झालं नाही.
हां हां
त्याच्यामुळं मी घरातच ब्लॉक केला, घरात ब्लॉक केला. आणि तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे काय माहितीये का, आता गारवा आहे म्हणजे थंडी आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर थंडीत बाहेर कुणी सुद्धा जाऊ नका, मला सुद्धा जाऊ वाटत नाही थंडीत बाहेर. तर आणि जरी गेलातच, जर काय कारण असलं तर तुम्ही जाऊ शकता. तर जरी गेलात तर काय करायचं मी सांगते. सोबत जाताना थंडी,
हां
रेनकोट आणि नाही जर्किंग जर्किंग जर्किंग, डोक्याला बांधायला मफलर, शूज, बूट, चप्पल, काय ना काय घालून जायचं.
हम्म. डोक्याला बांधायला टॉवेल. हां
हा, आणि या एवढ्या सगळ्या वस्तू आपल्या सोबत घेऊन जायच्या.
हां, हातात धरून घेऊन जायचं, थंडी वाजायला लागली फक्त. पण अर्पिता,
अहो पवनच्या पप्पा तसं नाही म्हणत मी.
हां,
जर्किंग अंगात घालायचा आणि
ऐक ऐक, मला काय ते 2 मिनिट थांबतो. तुला काय हो राहिलं नेमकं? हां हां,
काय होऊ राहिलं म्हणजे थंड वाजायली काय होईल?
थंड वाजू राहिली तुला? मला तर ऐकायली नाही, तुला कसं काय ऐकायली ती?
थंडी कुठं ऐकू येत असती होय?
मग तूच म्हणली ना थंडी वाजायला लागली, मला तर नाही ऐकायला येत. मग
अहो पवनचे पप्पा तसं नाही म्हणत मी.
मग कसं म्हणते तू?
थंडी कधी वाजत नसते, गार लागते, गार तर लागते ना.
हां, अगं थंडी जाणवायला लागली म्हण ना मग.
तसं काय नसतं.
मग कसं असतं?
थंडी वाजायली म्हणजे अहो पवनचे पप्पा पहिल्यापासूनच म्हणते ती हो, तुम्ही कुठनं काय काढता काय की मधीच.
आपण थंडी वाजलेली मला ऐकायला यायला पाहिजे होती का नव्हती, तू सांग बरं.
बरं मला सांगा, भात शिजल्यावर वास येतो, मग वाजत तर नाही ना?
हां, अहो, वाजतो ना, कोण म्हणतो वाजत नाही?
कसा वाजतो बर?
तू एकदा हे करून बघ की त्याची चाचणी घेऊन बघ. भात शिजू घालायचा बघ कसा वाजतो.
राट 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 वाजतो.
एवढं माहिती आहे तरी मला माझ्याशी पंगा घेते तू अगं. अगं
हा वाजते की थंडी कशी वाजत नाही?
हो.
माणसं कुडकुड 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 करून वाजते थंडी.
अगं ती थंडी वाजत नाही का बाई?
मग काय होतंय थंडी वाजल्यावर तसं करते ना माणसं?
अगं ती जाणवायला लागल्यावर तशी करते ती. शरीराला जाणवतं आपल्या, थंडी आता जवळ आली आपल्या. बरोबर का? बरं जाऊ दे, तू काय म्हणत होती, कशी काळजी घ्यायची म्हणत होती थंडीची?
अहो जाताना सोबत काय काय नाही माहिती आहे?
हां, बॅटरी.
थंडी
हां, अरे बापरे! थंडी.
आणि जर्किंग सगळं सगळं न्यायचं माहित असं असेल माहित.
हां. हां.
पण मी काय म्हणते पवनचे पप्पा,
तू काय म्हणते सांग बरं एकदा खाड दिशी.
अहो आपला फ्रीज चालू होईना, मला वाटतं गारटला काय की.
हं.
हा फ्रीज वाटायला मला.
गारव्यानं गारटला फ्रीज? मला वाटतं त्याला थंडी वाजली काय की बहुतेक.
त्याला पण.
आता रुसून बसला फ्रीज मग.
मग आता काय करायचं पवनचे पप्पा?
त्याला 2 दिवस सूर्यासमोर ठेव म्हणा आणि गरम होतंय. बरोबर का?
काय तर जुगाड करण्या पडेल.
कर कर जुगाड मग.